नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिंदेंची शिवसेना फुटणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. टप्प्याटप्प्यानं उपमुख्यमंत्री eknath shinde यांची लोक फुटणार आणि ती भाजपामध्ये जाणार असा खळबळजनक दावा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी केला आहे. उद्धव ठाकरेंचे 6 खासदार शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असा दावा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून वारंवार करण्यात येत आहे. यावरून ठाकरेंच्या सर्व खासदारांनी आज पत्रकार परिषद घेत शिंदेच्या शिवसेनेचे सर्व दावे खोडून टाकले. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत अरविंद सावंत बोलत होते. मंत्री उदय सामंत यांनी ठाकरेंच्या शिवसेनेबाबत ऑपरेशन टायगरचे संकेत दिलं होतं. यावर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना अरविंद सावंत म्हणाले, ठाकरेंच्या शिवसेनेतील एकही खासदार शिंदेच्या संपर्कात नाही. शिंदेच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे खोट्या बातम्या ते पेरत आहे. शिंदेच्या सेनेकडून केवळ पुड्या सोडण्याचं काम सुरू आहे. एकनाथ शिंदेची सेना फुटणार असे आरोप होत आहेत, परंतु एकनाथ शिंदेचाच एक मंत्री आमदारांसोबत भाजपा जातोय असा दावा देखील सावंत यांनी यावेळी केला. ठाकरेंची शिवसेना नाही तर टप्प्याटप्प्यानं एकनाथ शिंदेची लोक फुटणार असून ते भाजपासोबत जाणार असल्याचंही अरविंद सावंत यांनी म्हटलं आहे. तसेच आम्ही भाजपासोबत होतो पण भाजपवासी झालो नाही. आज Congress आहोत परंतु आम्ही काँग्रेसवासी कधीच होणार नाही. काल ही शिवसेनेत होतो, आजही एकनिष्ठपणे शिवसेनेत आहोत. त्यामुळे ठाकरेंच्या सर्व खासदारांची वज्रमूठ म्हणजे टायगर जिंदा आहे असे देखील खासदार अरविंद सावंत यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.